ठीक आहे, सगळ्यांच्या हातात एक एक कागद दिलाय शब्दांचा, बरोबर आहे? त्या शब्दामध्ये दुसरा आणखी एक शब्द लपलेला आहे. काही नाव असेल, एखाद्या वस्तूचं नाव असेल, एखाद्या धान्याचं नाव असेल. आणि लक्षामध्ये तुम्ही काय करायचंय, शब्द पूर्ण वाचायचा आणि त्याच्यातून तयार होणारा नवीन शब्द दाखवायचा आहे. आणि लक्षात वाच तन्मय.
ऊस, पाऊस,
हम्म
ऊस.
छान, व्हेरी गुड.
आधार, धार, आभार, भार.
व्हेरी गुड. चला.
आभार,
हम्म
भार.
छान, व्हेरी गुड.
लोहार, हार, तलाव, लाव, किमान, मान, अपूर्ण, पूर्ण, सुतार, तार.
छान, व्हेरी. हा, वाच शाहू.
सोनार, नार.
हम्म नार, व्हेरी गुड. चला.
अपूर्व, पूर्व.
छान.
संकल्पना, कल्पना.
हं.
लातूर, तूर.
हम्म.